सह्याद्री हमारे. कलावंतीण दुर्ग आणि त्याच्या राईट साईडला आहे तो प्रबळगड. मित्रांनो, मी माझी बाईकची चावी खाली विसरलो. आतमध्ये आवाज एकदम घुमतोय आणि आपला आता खरा पडाव चालू होणार आहे.
काय?
दगड पण नाही आहे पाय ठेवण्यासाठी वगैरे. मयूर बघा कसा कसा उतरतोय. मित्रांनो, मला कल्पना नव्हती की आज पाऊस पडणार आहे. त्याला वाटलं होतं आज मस्त की वातावरण एकदम साफसुथरं असणार आहे आणि रेनकोट पण नाही आणला होता. आणि मित्रांनो, मयूरची पहिली ट्रेक आहे जो आपली बाईक घेऊन जाते स्वतःची आणि त्यांनी घेतली आहे एरॉक्स. मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का काय माहीत नाही, पण मित्रांनो डोंगर बघा पूर्ण गेले. सह्याद्री हमारे, अभी भी कम टू सह्याद्री. मित्रांनो, पाऊस पडतोय पण मजा अशी वाटते ना मस्त की बाईक अशी एकदम स्पीड मध्ये पळवावं. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र पवार आणि आता आपण आहोत बेसला, ठाकूरवाडीच्या बेसला. आणि बघा, हे पार्किंगसाठी, बाईक पार्किंगसाठी 30 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 50 रुपये. आणि माझ्यासोबत आहे माझा नेहमीचा साथीदार, ट्रेक पार्टनर मयूर. तयारी करतोय ट्रेकिंगची, स्पियरमॅन. यावेळी आम्ही दोघं चाललो. आमचा अजून एक साथीदार होता रोहित वाडेकर, त्याची तब्येत डाऊन आहे म्हणून तो काही येऊ शकला नाही. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हे धुक्याने पूर्ण. हा इकडे कलावंतीण दुर्ग आहे आणि इकडे प्रबलमाची म्हणजेच प्रबळगड. मित्रांनो, मी प्रबळगड आणि कलावंतीण दुर्ग आलेलो आहे, ट्रेकिंग करून गेलेलो आहे, पण व्हिडिओ काढलेला नव्हता म्हणून मी आलो आहे आता परत. आणि मी 2018मध्ये गेलेलो, इथं आलेलो कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगडला, आणि हा सेकंड टाईम आहे कलावंतीण दुर्गला जाण्याचा. मित्रांनो, तो बघा कलावंतीण दुर्ग आणि ज्या राईट साईडला आहे तो प्रबळगड. आणि मित्रांनो, हे बघा, पर्यटकांसाठी प्रवेश शुल्क प्रति व्यक्ती 50 रुपये, पण इथं कोण दिसत नाही आहे. पहिले जेव्हा आलेलो तेव्हा आमचे घेतले 50 रुपये. प्लॅस्टिक तर इथं टाकून ठेवा, इकडे आजूबाजूला फेकू नका.
मित्रांनो, आपलं डेस्टिनेशन ते बघा, टॉप दिसतो ना, धुक्या धुक्याने पूर्ण त्याला घेरलं आहे धुक्याने, तो आपला आहे डेस्टिनेशन. चला मित्रांनो, तुम्हाला 15 मिनिटाच्या चढावानंतर एक आई स्टॉल भेटेल, तर तिथं तुम्ही मित्रांनो मॅगी वगैरे खाऊ शकता. आणि ते पण लोणावळा वगैरे जाताना तिथंपेक्षा ना इथं प्राईस भरपूर कमी आहे. लोणावळ्याला 50 रुपये वगैरे मॅगी आहे, तर इथं 30 रुपये. मित्रांनो, तुम्ही जर ट्रेनने प्रवास करत असाल ना तर पनवेल स्टेशनला उतरून तिकडून तुम्हाला ऑटो वगैरे भेटेल. आणि मित्रांनो, ऑटोसाठी 300 पर पर्सन आहे आणि तुम्हाला ते ठाकूर विलेजपर्यंत पोचवेल. आणि मित्रांनो, तुम्हाला पनवेल स्टेशनपासून टमटम पण भेटेल, पण टमटम पूर्ण भरल्याशिवाय जात नाही, त्यासाठी तुम्हाला वेटिंग करावं लागेल पूर्ण भरण्यासाठी. आणि मित्रांनो, बसचं पण ऑप्शन आहे, पण बस जास्त नाही आहे, ठराविक कालावधीसाठी ते 1 तासाने 1.5 तासाने, त्यामुळे मी सांगेल तर ऑटोनेच चला. मित्रांनो, आतापर्यंत आपण अर्धा तासाच्या वर झाला आहे आणि हे बघा, घामाने पूर्ण ओला ओला चिंब, पाऊस पडतोय बारीक बारीक. आणि तुम्हाला थांबा दृश्य दाखवतो. आणि इकडे मित्रांनो झोपाळा आहे बघा, दाखवतो तुम्हाला हे दृश्य. पूर्ण धुक्या धुक्याने डोंगर सामावून गेले.
जवळ तर आहे. अजून काय?
मित्रांनो, 45 मिनिटाच्या नंतर तुम्हाला एक इथं दोन झोपाळे पण भेटतील झोका घेण्यासाठी. आम्ही पण बसलो, मस्त वाटलं. पण जरा बोलू शकत नाही, फांदी पण हलत होती वरची. जास्त वेटवाला माणूस डायरेक्ट फांदी झोपळा खाली येतो बसला काय. मित्रांनो, मी माझी बाईकची चावी खाली विसरलो. म्हणजे बाईकची चावी काढलेली होती पण वाटतं खाली पडली. ते आता बघू, ह्याला फोन केला आहे टू व्हीलरवाल्याच्या पार्किंगवाल्याला. आता बघू तो काय बोलतो आहे. आता फोन लागत नाही आहे, तर दुसऱ्या नंबरवर कॉल केला तर तो शेतामध्ये गेला आहे. बघू आता भेटते काय त्याला. मित्रांनो, इथे मला एक तासाच्या अंतरानंतर इथं हॉटेल भेटेल, ते तुम्ही नाश्ता वगैरे करू शकताय. आणि तिकडे मोठा एक दगड पण आहे, वर जाऊन पण तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. आणि हे बघा दृश्य आहे मित्रांनो, आपण आता तो फोटो काढलेला मित्रांनो, ते बघा आणि दृश्य बघा, एकदम मनमोहक करणारं दृश्य. सगळीकडेच धुक्याने वेढलेले सह्याद्रीच्या पर्वतरांगा. मित्रांनो, हे बघा आपल्या हनुमानाचं मंदिर आहे. तसंच इकडे तिथे वर रस्ता जातो आणि इकडे एक रस्ता जातो आहे. पहिले मी 2018ला गेलो ना, इथून गेलेलो इथून. आणि इथून मित्रांनो कुठून चढलेलो माहिती आहे का तुम्हाला? दाखव. आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडे असेल तर तुम्हाला आता दाखवतो इथंच, पुढे कंटिन्यू दिसेल तुम्हाला. आधी दाखवतो त्याआधी कुठून आम्ही चढलेलो, इथून चढलेलो. इथे सगळे उभे होते आणि इथून चढलेलं असं.
हा हा, रवींद्र जडेजा.
दाखवून दे बाई. तिकडनं कसला रस्ता आहे मग? तोच आहे ना?
तेव्हा तिकडनं पण असं आहे.
चालू आहे ना व्हिडिओ?
हा मग हे चल तिकडनं ये मयूर.
आणि तिथून पण रस्ता आहे मित्रांनो, वर चढून जाऊन तिथं. पण आपण आता नाही आहे, कारण दगडं स्लिपरी झाली आहेत. आपण जाऊया हनुमानाचं दर्शन घेऊन. मित्रांनो, माझ्या बाईकची चावी भेटलेली आहे. आता मी कॉल केलेला त्यांना, तर मन शांत झालेलं आहे, बाईकची चावी भेटलेली आहे. आणि मित्रांनो, हे आपलं हनुमानाचं मंदिर. श्रीराम जय बजरंगबली. चला आपण आता इथून दर्शन करून जाऊया. हे बघा, तुम्हाला मूर्ती भेटेल. मित्रांनो, दर्शन करून झालेलं आहे, आता आपण आता निघूया वर.
मित्रांनो, कलावंतीण दुर्ग हा भारतातील महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील प्रबळगड किल्ल्याजवळील पश्चिम घाटात 2250 फूट उंच शिखर आहे. आणि याला मित्रांनो केल्वे 3, कलावंतींचा सुलका किंवा कलावंतीन पिनॅकल असेही म्हणतात. आणि मित्रांनो, हे एक लोकप्रिय ट्रेकिंग डेस्टिनेशन आहे.
मित्रांनो, ह्या इथं टेंट सर्व्हिस पण दिली जाते आणि तुम्ही स्वतःहून पण घेऊ शकता आणि इथं टेंट लावून राहू शकता. आतापर्यंत मित्रांनो आपण एक तासापेक्षा जास्त चढाई केली आहे. तर आता वाजले आहेत 9:30. हे बघा, लाईन लाईन लागली आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे प्रत्येक ठिकाणी बोर्ड दिलेले आहेत कुठे जायचं वगैरे ते कलावंतीसाठी. तुम्ही कुठे इथं रस्ता भटकू नाही शकत. प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी सिम्बॉल दिलेला आहे वर जाण्यासाठी. मित्रांनो, आपण आता प्रबलवाडीला पोचलेलो आहे. हे बघा, या गावाचं नाव आहे माची प्रबळ. हे बघा, प्रबलगड आणि कलावंतीण दुर्ग जाण्याचा मार्ग आहे इथून. मित्रांनो, याला प्रबलवाडी आणि माची प्रबळ असे पण म्हणतात. मित्रांनो, अजून एक बोर्ड आहे बघा कलावंतीन दुर्गाकडे जाण्यासाठी. आणि मित्रांनो, या प्रबलमाची म्हणजेच प्रबलवाडीमध्ये तुम्ही रेंटमध्ये पण राहू शकताय. इथे रूम अवेलेबल आहेत आणि परत टेंट घेऊन पण राहू शकतात. मी प्राईस वगैरे विचारली नाही रूमची वगैरे, तर तुम्ही इथे येऊन राहू शकता जर तुम्ही रात्रीचा नाईट ट्रेकिंग करत असाल तर. आणि मित्रांनो, ते बघा, तो आहे प्रबळगड आणि आहे कलावंतीण दुर्ग. आपल्याला जायचं इथं आपलं डेस्टिनेशन. ठीक आहे.
<laughs> सकाळी पाऊस पडला ना, त्यामुळे पूर्ण चिखल चिखल झालं आहे, माती एकदम गलगलीत झाली आहे. मित्रांनो, 2 मिनटासाठी इथे जरा आराम करूया, पाणी वगैरे पिऊया. मयूरचा आणि माझे बघा पूर्ण घामाने हालत खराब झाली आहे. मयूर, कसं वाटतंय?
भरपूर महिन्यानंतर केले. वॉर्मअप.
<laughs> मयूरचा वॉर्मअप होता हा. हे बघा मला पूर्ण भिजलं आहे, पूर्ण हालत खराब नाही, म्हणजे किती ऊन नाही आहे आणि ऊन नाही आहे ते चांगलंच आहे, नाही तर अजून हालत खराब झाली असती. आणि मित्रांनो, किती गेल्या पावसामध्येच मी ट्रेकिंग केली, त्यानंतर ह्या मधल्या काळामध्ये मी ट्रेकिंग केलीच नाही. तेव्हा गेलो होतो मी हरिश्चंद्रगडला. मित्रांनो, हे बघा छोटीशी एक केव आहे. आता सुरुवात होणार आहे वर जाण्याचा कठीण चढाव.
मित्रांनो, हे बघा, आपण इथून आलो होतो आणि इथून राईट केल्यावर आपल्याला तिथं छोटीशी केव्स भेटेल आणि इकडे आपल्याला आता जायचं आहे वर. आणि इथंच तुम्हाला राईटला अजून एक छोटीशी गुफा भेटेल.
मित्रांनो, हे बघा, अजून आपल्याला गुफा दिसते, ते गुफा आहे. चला तर मित्रांनो, आतमध्ये जाऊया. मित्रांनो, भीती वाटते कारण आतमध्ये आवाज एकदम घुमतोय, कारण आजच पाऊस लागलाय. काय माहित कोण आतमध्ये गेलं असेल. मित्रांनो, इथून जर पाय स्लिप झाला ना, डायरेक्ट दरीमध्ये.
मित्रांनो, इथून वरपर्यंत जाण्यासाठी आपल्याला दगडांपासून बनवलेल्या शिड्यांनी वर जावं लागेल.
आणि आपला आता खरा पडाव चालू होणार आहे. Mayur, how was the feeling?
जबरदस्त. अभी खेल अभी बाकी है,
Be like cool.
अभी सबसे बड़ा खेल बाकी है.
काढायचा का?
मित्रांनो, प्रत्येक स्टेअरकेसची उंचाई 1 फूट तर मध्ये मध्ये 2 फूट आहे. आणि मित्रांनो, हे पूर्ण 80-90 डिग्रीपर्यंत आहे. आणि जर तुमचा पाय तोल वगैरे खाली गेला तर डायरेक्ट तुम्ही दरीमध्ये जाणार. मित्रांनो, इथून आपल्याला अजून वर जायचं आहे आणि इथून तुम्हाला प्रत्येकी 30 रुपये पर पर्सन द्यावे लागणार.
वरती तुम्ही गेले तिथं वरती डायरेक्ट. आता आलो ना.
काय?
हा.
हा.
हा, डायरेक्ट तिथं ते वरती नाही का डायरेक्ट तिथं आहे मी आता.
कोणा द्यायची?
तू कुठं आहे?
अरे बरं, तो तुला शिवाय स्वप्न.
मित्रांनो, वाजले आहेत आताचे 11:15 आणि आता आम्ही आता निघतोय खाली जायला. आणि मित्रांनो, हा हे इकडे जे होतं ना एकदम टफ आहे पण. आणि मित्रांनो, हा बिगनर लोकांसाठी अजिबात नाही आहे ट्रेक. मित्रांनो, इथून उतरल्यावर इथं जरा जरा धोकादायक आहे उतरण, एकदम दगड पण नाही आहे पाय ठेवण्यासाठी वगैरे. मयूर वगैरे कसा कसा उतरतोय. हे मयूर आराम, अरे त्यांच्यावर विश्वास ठेवू नको ते. मित्रांनो, आता आपण ठाकूरवाडीच्या बेसला आलेलो आहे. आम्ही वरून निघालेलो 11:15ला आणि आता वाजला आहे 1. टोटल 1 तास 45 मिनिट लागलेला आहे. आता बघू माझी बाईक ना, बाईकच्या चावी मी विसरलो होतो, आता कोणाकडे ठेवली आहे ती बघूया आता. मित्रांनो, चला आता आम्ही निघतोय आणि तुम्हाला हा माझा कलावंतीण दुर्गाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.